देऊळगाव राजा तालुक्यातील कैलास नागरे या शेतकऱ्यानं परिसरातील शेतीला खडकपूर्णा जलाशयातून पाणी मिळावं यासाठी आत्महत्या केली. या शेतकऱ्याच्या मागण्या मान्य कराव्या आणि कैलास नागरे यांना न्याय मिळावा यासाठी शेतकरी नेते प्रकाश पोहरे यांच्या नेतृत्वात खामगाव जालना मार्गावर देऊळगाव राजा तालुक्यातील अंडेरा फाटा इथं रास्ता रोको करण्यात आले असून शेतकरी आक्रमक झालेले आहेत. शेतकऱ्यांनी जालना खामगाव मार्ग रोखून धरला असून दीड ते दोन किलोमीटर वाहनांच्या रांगा लागल्या आहेत. दुपारी चार वाजेपर्यंत हे आंदोलन सुरूच होतं. शिवशाही न्यूज प्रतिनिधी प्रतीक सोनपसारे, बुलढाणा.
मंत्री या सगळ्या संदर्भामध्ये बोलून आम्हाला आश्वासन देत नाहीत, माईक समोर कॅमेऱ्यासमोर आश्वासन देत नाही, तोपर्यंत आम्ही इथे बसलेले आहोत. जात असतील तर त्या गाड्या फोडून काढा, त्या गाड्या फोडून काढा. माझा आदेश आहे, मी स्वतः ती गाडी फोडून काढेल. वाटल्यास माझ्यावर वाटतील ते गुन्हे दाखल करावे. जर एका शेतकऱ्याची आत्महत्या होत असेल, दोन दहा शेतकरी आत्महत्या करत असताना जर हे शासन असंवेदनशील राहत असेल तर याच्या पुढे फोडतोडीचा मार्ग आम्हाला मान्य आहे, बिलकुल मान्य आहे. काही चिंता करू नका. मी तुरुंगात जायला तयार आहे. पोलिसांनी कुमक मागवावी, पोलिसांनी इथं कुमक मागवावी, मला तुरुंगात घेऊन यावं, माझी तयारी आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.